पोराचं शिक्षण, मुलीचं लग्न, दवाखाना, कोर्ट कचेरी, शेतीसाठी कर्ज यासह विविध कामांसाठी अनेक गरजूंना सरकारी बँकेचे उंबरठे हे झिजवावे लागतात. परंतु कर्ज घेण्यासाठी तारण नाही आणि कोणी साक्षीदार होत नाही, यामुळं बँका हे कर्ज नाकारतात. नाईलाजास्तव गरजूंना आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी खाजगी सावकाराकडे हात पसरावे लागतात. याचाच फायदा घेत गल्लीबोळातील अवैध सावकार दुप्पट व्याजदरासह पैसे देत लाखो रुपयांचा माया हे गोळा करत आहेत. अवैध सावकारीचा धंदा करणारे अनेक सावकार गरीब आणि गरजू लोकांच्या अडचणींचा फायदा घेत दहा ते तीस टक्के व्याजानेही पैसे देत आहेत. परंतु पर्याय नसल्यानं अनेक जण या अवैध सावकारांकडून पैसे घेत आहेत. अवैध सावकारांकडून घेतलेल्या रकमेच्या व्याजाचे आकडे हे दिवसेंदिवस फुगत जातात. मग हे पैसे सावकाराला परत करणं कठीण होतं आणि या सावकारकीचा धंदा करणाऱ्या काहींनी व्याजापोटी अगोदरच कोऱ्या चेकवर सह्या किंवा जमीन, घर, वाहन लिहून घेत असतात. व्यवसायासाठी अनेकांनी खाजगी सावकाराकडून व्याजानं लाखो रुपये घेतले. यामधील बहुतेकांनी मुद्दल व व्याज देऊनही साव जास्त पैसे उकळण्यासाठी घर करायला लावणं, दुचाकी, चारचाक वाहनं ताब्यात घेणं, जमीन लिहून घेणं अशा घटना घडत आहेत किंवा अशा धमक्या दिल्यानं कर्जदार, नातेवाईक वा मित्रमंडळींकडून पैसा गोळा करून सावकाराला परत द्यावं लागत.